भारतात एक काळ असा होता जेव्हा स्वतःची कार असणं हे फक्त श्रीमंतांचं स्वप्न होतं. पण मग एक अशी कार आली जिनं हे चित्र कायमचं बदलून टाकलं. या कारचं नाव होतं मारुती एट हंड्रेड आणि ज्या कंपनीनं ती आणली तिचं नाव होतं मारुती सुझुकी. ही कहाणी आहे एकोणीसशे ऐंशीच्या दशकात सुरू झालेल्या एका क्रांतीची. त्या काळी रस्त्यावर मोजक्याच कार दिसायच्या, कारण त्या महाग आणि मेंटेनन्ससाठी अवघड अशा होत्या. भारत सरकारला या परिस्थितीमध्ये बदल हवा होता. लोकांना देखील स्वस्तातली, परवडणारी आणि एक छोटी कॉम्पॅक्ट कार हवी होती. म्हणून एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये मारुती उद्योग लिमिटेड सुरू करण्यात आलं होतं. उत्कृष्ट चांगल्या दर्जाची कार बनवण्यासाठी भारतानं जपानमधल्या सुझुकी मोटर्ससोबत भागीदारी केली होती आणि इथूनच भारतामध्ये व्हेकल इंडस्ट्रीमध्ये खऱ्या बदलाची सुरुवात झाली. डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी भारतात मारुती एट हंड्रेड लॉन्च झाली होती, फक्त सत्तेचाळीस हजार पाचशे रुपयांमध्ये. एवढ्या कमी किमतीत मिळणाऱ्या या कारनं लाखो भारतीयांचं कार घेण्याचं स्वप्न पूर्ण केलं होतं. किम किंमत कमी आणि मेंटेनन्स खर्च देखील कमी आणि जास्तीचं मायलेज यामुळं अल्पावधीतच ही गाडी घराघरात पोहोचली होती. या गाडीची लोकप्रियता तब्बल एकतीस वर्ष टिकून राहिली आणि जवळपास सत्तावीस लाखाहून अधिक मारुती एट हंड्रेड भारताच्या रस्त्यांवरती धावल्या आणि अजूनही धावत आहेत. मारुती सुझुकीचं हे यश फक्त नशिबाने आलेलं नव्हतं, तर त्यांनी एक रणनीती आखली होती. मारुती सुझुकीनं गाड्यांचे पार्ट हे भारतातच बनवण्यावरती भर दिला होता आणि त्यामुळं प्रोडक्शन खर्च कमी झाला आणि स्थानिक उद्योग देखील वाढले. यासोबतच कंपनीने भारतभर शोरूम आणि सर्व्हिस सेंटरचं नेटवर्क देखील तयार केलं होतं. यामुळं ग्राहकांचा विश्वास वाढला आणि मारुती ही गाडी घराघरात पोहोचली. या प्रवासात फक्त मारुती एट हंड्रेड पुरेशी नव्हती. पुढच्या काळात बदलणाऱ्या भारतीय ग्राहकांची गरज लक्षात घेऊन मारुतीनं अजून नवीन गाड्या आणल्या. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये मारुतीनं ओमनी लॉन्च केली, ज्याचा वापर कुटुंबांसाठी, छोट्या व्यापाऱ्यांसाठी करण्यात आला. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये मारुतीनं जिप्सी लॉन्च केली, जी आजही सैन्य आणि ॲडव्हेंचर प्रेमींची नंबर एकची पसंती आहे. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये तरुणाईसाठीची स्टायलिश गाडी लॉन्च करण्यात आली होती, ती म्हणजे मारुती झेन. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये वॅगनर दाखल झाली. गाडीमधील मोठा बूट स्पेस, सिम्पल डिझाईन आणि जास्तीचं मायलेज यामुळं वॅगनर गाडीनं शहरी ग्राहकांची मनं जिंकली. दोन हजार पाचमध्ये मारुतीनं लॉन्च केली मारुती स्विफ्ट, जिच्या स्पोर्टी लुकनं संपूर्ण हॅचबॅक मार्केटचा चेहराच बदलून गेला होता. यापुढे जात मारुतीनं आणखी एक मोठा निर्णय घेतला. ग्राहकांच्या विविध अपेक्षा पूर्ण करण्यासाठी दोन वेगवेगळ्या शोरूमची संकल्पना मारुतीनं लॉन्च केली.
नेक्सा आणि एरेना. दोन हजार पंधरामध्ये नेक्सा आली, जिथं बलेनो, सियाज, एक्सेल सिक्स सारख्या प्रीमियम गाड्या मिळतात. ज्यांना लक्झरी हवी आहे त्यांच्यासाठी हा एक वेगळा अनुभव होता. तर एरिनाच्या शोरूममध्ये मारुतीनं सामान्य ग्राहकांच्या आवाक्यातल्या अल्टो, स्विफ्ट, वॅगनार आणि ब्रिझासारख्या गाड्या ठेवून आपले जे ट्रॅडिशनल पारंपरिक ग्राहक आहेत त्यांना धरून ठेवलं. तंत्रज्ञानाच्या टेक्नॉलॉजीच्या बाबतीतही मारुती सुझुकी कायम पुढाकार घेताना आपल्याला दिसते. के सिरीज इंजिन आणून मारुतीनं पेट्रोल वाचवलं. S H V S hybrid technology आणून प्रदूषण कमी केलं. एअर बॅग्स, ए बी एस सारखी सुरक्षा वैशिष्ट्य देऊन अगदी कमी बजेटच्या गाड्यांमध्येही पोहोचवण्यात आली. याशिवाय सुझुकी कनेक्ट या ॲपने गाडीची सर्व माहिती मोबाईलवरती उपलब्ध करून दिली. शहरी भागांसोबत ग्रामीण भागातही मारुतीनं मोठा विस्तार केला. गाडी माडी लाईफ बडी या मोहिमेद्वारे भारतातल्या खेड्यापाड्यात पोहोचून लोकांना फायनान्स सुविधा, स्वस्त मेंटेनन्स आणि सहजपणानं गाड्या पुरवण्यासाठी मारुतीनं मदत केली. त्यामुळे आज मारुतीच्या एकूण विक्रीपैकी चाळीस टक्क्यांहून अधिक विक्री ही ग्रामीण भागात होताना आपल्याला दिसते. ही कंपनी फक्त कार विकत नाही, तर रोजगार देखील देते, एक्सपोर्टद्वारे देशाचा फायदा करते आणि भारतीय अर्थव्यवस्थेची चाकं देखील अगदी सहजपणे फिरवते. आज मारुती सुझुकीकडं भारतातील कार बाजाराच्या जवळपास एक्केचाळीस टक्के एवढा हिस्सा आहे. याचबरोबर पुढील काळात इलेक्ट्रिक कार्स आणि पर्यावरणपूरक गाड्यांकडे लक्ष देत आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया या मोहिमांना हातभार लावत ही कंपनी आणखी पुढे जाण्यासाठी सज्ज आहे. तर अशी आहे मारुती सुझुकीची कहाणी. एका छोट्याशा कारपासून सुरू झालेली आणि संपूर्ण भारताच्या प्रगतीचा भाग बनून उभी राहिलेली एक कार, एक स्वप्न आणि करोडो लोकांच्या आयुष्यातली मोठी क्रांती. तुम्ही सर्वप्रथम कोणती गाडी घेतली होती हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.